तमसोमा ज्योतिर्गमय.
अज्ञानाचा अंधार दूर करून ज्ञानाचा प्रकाश देणारी मालिका जिज्ञासा.
जिज्ञासा.
श्रोते हो नमस्कार. जिज्ञासा या कार्यक्रमात आपलं सहर्ष स्वागत. आज मोबाईल ही आपली गरज बनली आहे. दिवसातले काही तास आपण मोबाईलवरती असतो. यातून एक संकल्पना आपल्या ऐकिवात आहे, जी म्हणजे सायबर सिक्युरिटी. त्या संकल्पनेविषयी आज आपल्या जिज्ञासा या कार्यक्रमात जाणून घेऊया. यासाठी आज आपल्यासोबत आहेत प्रोफेसर वृषाली निंबाळकर. त्यांचं आपल्या कार्यक्रमात स्वागत करूया. नमस्कार मॅडम.
नमस्कार सर.
मॅडम, इंटरनेट आणि डिजिटल इरा हा नेमका कसा एक्सप्लेन कराल?
मुळात डिजिटल एरा भरभराटीला येणं ह्या इंटरनेटमुळे शक्य झालेलं आहे. जसं तुम्ही म्हटलं, डिजिटल एरा म्हणजे जे काही आपण इलेक्ट्रॉनिक वस्तू वापरतो, फोन, कॉम्प्युटर, लॅपटॉप, कोणताही इलेक्ट्रॉनिक इक्विपमेंट आपण वापरतो, डिजिटल डिव्हाइस आहे तो. लेट आपण फोन आणि लॅपटॉप आणि ह्या संदर्भात बोलूया. सो ह्या सगळ्या वस्तूंची जास्तीत जास्त वापर ह्या इंटरनेटमुळे झालेला आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वच जण स्मार्टफोन वापरतात. स्मार्टफोनचा वापर शक्यतो ते ऑनलाईन पेमेंटसाठी, ऑनलाईन खरेदीसाठी, मोठी माणसं ऑनलाईन बिल पेमेंटसाठी वापरतात, माहिती मिळवण्यासाठी वापरतात. सो बऱ्याच वेळेला फोन जेव्हा आपण हातात घेतो तेव्हा आपण नव्वदच्या पेक्षा जास्त टक्के इंटरनेटचा वापर करूनच काम करत असतो. सगळी बँकांची कामं म्हणा, कुठलीही कामं आता आपल्याला घर बसल्या इंटरनेटमुळे शक्य झालेली आहेत. मी तर असं म्हणेन, internet is like a boon to us, gift to us. जसे एक हे वरदान आहे, वरदानाबरोबर काही त्रुटी म्हणा किंवा धोके म्हणा असेही पॉसिबल आहे. आता ठीक आहे, फोन म्हणाल, आजकाल सगळे ऑफिसेस कॉम्प्युटराईज झालेले आहेत. जे काही काम केलं जातं तर it is हे मॅन्डेटरी आहे की कॉम्प्युटर हा असणारच. हे देखील कॉम्प्युटराइज्ड असणं हे देखील एक वरदान आहे. काम पटकन होतात, जो काही तुम्ही डेटा त्याच्यात भरता तो वर्षानुवर्षे टिकतो, कुठली माहिती गोळा करायची असेल तर ती पटकन मिळते. सो हे सगळं पॉसिबल झालेलं आहे ह्या डिजिटल एरामुळे आणि ह्याला भरभराटीत आणण्याचं कारण आहे इंटरनेट. आता जसं मी म्हटलं, हे सगळे फायदे आहेत तसे धोकेही आहेत. मग ह्या धोक्यांना आवर घालणे, ह्या धोक्यातून आपल्याला वाचवणे, ह्यासाठी ही सायबर सिक्युरिटी टेक्नॉलॉजी अस्तित्वात आलेली आहे.
मॅडम, हे सायबर सिक्युरिटी टेक्नॉलॉजी काय आणि कशा प्रकारची असते?
ही सायबर सिक्युरिटी टेक्नॉलॉजी आपल्याला वेगवेगळ्या प्रकारची साधने उपलब्ध करून देते, जेणेकरून आपला डेटा सुरक्षित राहील. वेगवेगळ्या पद्धती अवलंबायला सांगते आणि वेगवेगळ्या प्रणाली देते, जेणेकरून आपला हा जो डिजिटल एरामधला आपली जी माहिती आहे ती सुरक्षित राहावी, ह्यासाठी हे सायबर टेक्नॉलॉजी अस्तित्वात आहे. आता आजकाल कुठल्या चोरीला जास्त महत्त्व आहे, तर डिजिटल एरामध्ये आपली माहिती जी असते ही चोरली जाण्याची भरपूर शक्यता असते, ज्याला आपण म्हणतो डेटा. मग आपली माहिती कोणती? जसं फोनचं उदाहरण घेतलं तर आपल्या फोनमधले कॉन्टॅक्ट नंबर्स, फोटोज, आपण स्टोअर केलेले आपले आधार कार्ड, पॅन कार्ड, आपण ऑनलाईन बँकिंग करतो मग त्याच्या संदर्भात पासवर्ड्स, तुमचे बँक अकाउंट नंबर्स, हा सगळा झाला डिजिटल डेटा फोनच्या बाबतीत, तसंच कॉम्प्युटरच्याही बाबतीत. आणि जेव्हा आपण इंटरनेटला जोडले जातो तेव्हा हा सगळा डेटा दुसऱ्या व्यक्तीपर्यंत पोचण्याचे चान्सेस वाढतात. आता असं नाही की इंटरनेटला जोडले गेलो म्हणजे धोकाच आहे, असं नाही. ते धोके होऊ नयेत, ते धोके थांबवावेत किंवा जरी धोका झाला तर त्यातून बाहेर कसं यावं ह्यासाठी हे सायबर सिक्युरिटी टेक्नॉलॉजी अस्तित्वात आहे. आता थोडंसं सांगायचं झालं तर हे धोके का निर्माण होतात? मी जसं म्हटलं की इंटरनेटला जोडल्या गेलात म्हणजे धोका आलाच असं नाही. मग हे धोके कधी येतात हे जर आपल्याला जाणून घ्यायचं असेल तर शक्यतो आपण जेव्हा एखाद्या पब्लिक प्लेसमध्ये, सार्वजनिक ठिकाणी जर सार्वजनिक वायफाय वापरलं तर त्या अशा वेळेला आपल्या फोनची माहिती दुसऱ्यांपर्यंत पोहोचू शकते, कारण ते वायफाय सेक्युअर्ड नसतं, सुरक्षित नसतं. दुसरं, तुमच्या फोनमध्ये जे काही सॉफ्टवेअर आहेत ते जर तुम्ही अपडेट नाही केले, जेव्हा एखादा प्रोग्राम लिहिला जातो त्यात काही ना काहीतरी कमतरता असते, मग कालांतराने जे प्रोग्राम लिहिणारी माणसं असतात ते ती त्रुटी दुरुस्त करत राहतात. मग ही दुरुस्ती जी होते ती आपल्या फोनमध्ये पण आली पाहिजे, ह्याला आपण अपडेट म्हणतो. तर थोड्या थोड्या दिवसांनी तुम्ही तुमचे फोन अपडेट केला पाहिजे. तर जर तुमचा फोन अपडेट नसेल तर हा एक धोका असण्याची संभवता असते. दुसरं, तुम्ही कुठल्याही लिंकला, तुम्हाला जी माहिती नाही त्या लिंकला तुम्ही क्लिक करू नये. अशा लिंक असतात की लॉटरी मिळाली आहे, लॉटरीचा नंबर लागला आणि पैसे घ्या, किंवा तुम्ही आमचे महत्त्वाचे कस्टमर आहात आणि तुम्हाला गिफ्ट दिलं जातंय. कुठलीही गोष्ट फुकट मिळत नसते, कोणीही फुकट तुम्हाला पैसे देत नाही, वस्तू देत नाही, हे लक्षात ठेवा. त्यामुळे पैशासंदर्भात, गिफ्ट म्हणा, काही संदर्भात कुठल्याही लिंकला क्लिक करू नका. ह्या लिंकला क्लिक केल्यावरती त्या लिंक एक अशा ठिकाणी जातं जे तुमच्या फोनचे सगळा डेटा आपल्याकडे खेचून घेतं. सो अशा काही गोष्टी आहेत जेणेकरून तुमचं डेटा धोक्यात येऊ शकतो.
मॅडम, आता तुम्ही माहिती देत असताना सायबर सिक्युरिटीमधल्या साधनांचा, पद्धतीचा आणि प्रणालीचा उल्लेख केला. त्या नेमके साधने आणि पद्धती आणि प्रणाली कोणत्या प्रकारच्या आहेत?
करेक्ट. आता जसं मी म्हटलं ना, जर आपला डेटा चोरीला जायचा नसेल तर शक्यतो सार्वजनिक ठिकाणी वायफाय वापरू नये आणि जरी वापरला तरी बँकिंग, ऑनलाईन बँकिंग, पैशाचा कोणताही व्यवहार करू नये. जरी तुम्ही वायफाय वापरत असाल सार्वजनिक तर व्ही पी एन नावाचं एक प्लॅटफॉर्म आहे, व्हर्च्युअल प्लॅटफॉर्म नेटवर्क म्हणून. जर तुम्ही अँटीव्हायरस इन्स्टॉल केला असेल तर हा प्लॅटफॉर्म मिळतो. मग त्या प्लॅटफॉर्म जर तुमच्या फोनमध्ये असेल तरच सार्वजनिक वायफायचा उपयोग करा. दुसरं, तुमचा कुठल्याही अनधिकृत लिंकवरती क्लिक करू नका. कॉम्प्युटरच्या बाबतीत म्हणायचं झालं तर कॉम्प्युटरमध्ये अँटीव्हायरस हे इन्स्टॉल्ड असले पाहिजेत.
फायरवॉल म्हणून एक प्रकार आहे, तो इन्स्टॉल्ड असला पाहिजे. कुठलंही सॉफ्टवेअर अनधिकृत वेबसाईटवरून डाउनलोड करू नका, इन्स्टॉल करू नका. की तो अपडेट जे काही कॉम्प्युटरच्या बाबतीत असेल किंवा फोनच्या बाबतीत असेल ते सॉफ्टवेअर वेळोवेळी अपडेट करत राहा, जेणेकरून आपण सुरक्षित राहू या सगळ्या गोष्टींपासून. आणि अजून एक सांगायचं झालं तर टूल्स म्हणजे साधनं जे आम्ही आपण म्हणतो, तर जसं अँटीव्हायरस असू द्या, फायरवॉल असू द्या तुमच्या कॉम्प्युटरमध्ये. दुसरं ऑथेंटिकेशन म्हणजे प्रमाणीकरण. तुम्ही जेव्हा व्हॉट्सॲप वापरता तेव्हा त्याला एक असं टू स्टेप ऑथेंटिकेशन असा एक काहीतरी प्रकार असेल बघा. तुम्ही जर व्हॉट्सॲपच्या सेटिंग्जमध्ये गेलात, अकाउंट्समध्ये गेलात तर टू स्टेप व्हेरिफिकेशन असा एक प्रकार असतो, तो सगळ्यांनी जरूर करावा. म्हणजे जर कोणी तुमचा व्हॉट्सॲप हॅक करायचा प्रयत्न केला तर तो एवढ्या सहजासहजी होऊ शकणार नाही. सो ऑथेंटिकेशन झालं, अँटीव्हायरस झालं, फायरवॉल झाले आणि नेटवर्क म्हणजे आपण जेव्हा इंटरनेटला जोडले जातो तेव्हा अनेक जणांना जोडले जातो, तर त्याला आपण म्हणतो नेटवर्क. तर नेटवर्क सिक्युरिटी हा एक प्रकार आहे, म्हणजे सेफ नेटवर्कला तुम्ही कनेक्ट व्हा, शक्यतो पब्लिक नेटवर्क्सला कनेक्ट होऊ नका.
मॅडम, आता सायबर सिक्युरिटीमधल्या आपण साधनं, पद्धती आणि प्रणालीबद्दल बोललात. यामध्ये म्हणजे सायबर क्राईम ही एक संकल्पना आमच्या ऐकिवात आहे, ती संकल्पना नेमकी काय आहे?
हो, सायबर क्राईम म्हणजे अनधिकृतपणे तुमची माहिती दुसऱ्यांपर्यंत पोहोचवणे. जसं आपल्या फोनमधले फोटोज सपोज आपल्या नकळत दुसऱ्यांपर्यंत पोहोचले, तर आत्ता टेक्नॉलॉजी एवढी प्रगत आहे की तुमच्या फोटोजचा गैरवापर केला जातो आणि मग तो वेगवेगळ्या माध्यमांमधून पसरवला जातो किंवा तुम्हाला स्वतःलाच पाठवला जातो आणि त्याच्या बदल्यात तुमच्याकडून पैशाची मागणी केली जाते किंवा तुम्हाला हॅरेसमेंट केली जाते. हा एक गैरवापर झाला. शिवाय मोठमोठ्या ज्या कंपन्या असतात, जसं आता रिटेल मार्केट्स आहेत, ह्यांची जी बिलिंग सिस्टीम आहे ती बिलिंग सिस्टीम हॅक करणं. हॅक करणं म्हणजे काय, ती बिलिंग सिस्टीमचं सॉफ्टवेअरचं काम थांबवणं. आणि अशा गोष्टी घडलेल्या आहेत. सांगायचं झालं तर दोन हजार एकवीसला यू एसमध्ये एका नामांकित रिटेल स्टोअरचं सॉफ्टवेअर, अशा रिटेलचं बिलिंगचं सॉफ्टवेअर हॅकर्सने हॅक केलं आणि ते सगळं सॉफ्टवेअर बंद पडलं. याचा अर्थ बिलिंग सिस्टीम थांबली. ह्याच्यामुळे जवळजवळ एक हजार पाचशे बिझनेसेस तेवढ्या थोड्या काळासाठी ठप्प झाले. अशा प्रगत देशात असं घडणं बऱ्यापैकी नुकसान घडवतं. आणि ते सुरू करण्याच्या बदल्यात त्या हॅकर्सने पैशाचं मागणी केली आणि ते पैसे जवळजवळ सेवन्टी मिलियन डॉलर्स. सो अशा ह्याला म्हणायचं हॅकिंग आणि रॅन्समवेअर हॅकिंग असं म्हणतात याला. सो हॅकर्स काय करतात, तुमच्या नकळत तुमची माहिती म्हणा, कंपनीची माहिती गोळा करतात आणि त्या बदल्यात पैसे मागणे, तुम्हाला त्रास देणे, तुम्हाला धोका निर्माण करणे अशा गोष्टी करतात.
हे सगळं जर थांबवायचं असेल तर cyber security is a solution, हे त्याचं उत्तर आहे.
उत्तर आहे. मॅडम, आता तुम्ही सायबर सिक्युरिटीबद्दल बोलला, सायबर क्राईमबद्दल बोललात. ज्यावेळी एखादा गुन्हा घडतो किंवा गुन्हा घडू नये त्यासाठीची जी प्रिकॉशनरी म्हणजे पूर्ववत तयारी जी करावी माणसानं, ती कोणकोणती प्रकारची करावी?
अच्छा, पूर्ववत तयारी एक थोडासा पॉईंट हा आधीही झाला. फोन अपडेट ठेवा, अँटीव्हायरस फोनमध्ये असू द्या, सार्वजनिक वायफायला कनेक्ट होऊ नका. लिंक्स ज्या काही तुम्हाला मेसेजेस येतात, व्हॉट्सॲपवर लिंक्स येतात, तुम्हाला माहिती नसतील तर त्याला क्लिक करू नका. तुमचे जे पासवर्ड्स आहेत ते असे साधे वन टू थ्री फोर किंवा ए बी सी डी असे ठेवू नका. तुमचा पासवर्ड स्ट्रॉंग असला पाहिजे, कॅरेक्टर्स, अल्फाबेट्स, सिम्बॉल्स, म्हणजे पासवर्ड असा ठेवा की दुसऱ्याला पटकन तो शोधता येणार नाही. सो स्ट्रॉंग पासवर्ड्स असू द्या. ते पॉसिबल आहे फोनला लॉक असू द्या, जिथे पॉसिबल आहे तिथे बायोमेट्रिकचं अनलॉक असू द्या. माहिती शेअर करताना, अनोळखी माणसांबरोबर माहिती शेअर करताना दोनदा विचार करा.
मॅडम, सायबर क्राईम घडल्यानंतर कोणत्या कोणत्या गोष्टी कराव्यात?
ठीक आहे, आपण प्रिकॉशन घेतली, होऊ नये, काही वाईट घडू नये, आपला डेटा दुसरीकडे जाऊ नये, असं जरी आपण सगळं हे केलं आणि चुकून आपली माहिती दुसऱ्यांपर्यंत गेलीच तर प्रत्येक जिल्ह्यात सायबर सेल हे असतात. तुम्ही आत्तासुद्धा जर इंटरनेटवरती बघितलात तर त्याचा फोन नंबर दिलेला असतो, ईमेल दिलेला असतो. त्यांना कॉन्टॅक्ट करून तुमच्या संदर्भात झालेला जे काही प्रॉब्लेम असेल, रिलेटेड गुन्हा असेल तो त्यांना सांगा. जसं आता व्हॉट्सॲप जर हॅक झालं तर ते अनइन्स्टॉल करणे, म्हणजे ते डिव्हाइसमधून काढून टाकणे आणि परत इन्स्टॉल करणे. वेळोवेळी बॅकअप घ्या जेणेकरून गेलेला डेटा तुम्हाला रिकवर करता येईल. म्हणजे तुम्ही तुमच्या परीने सुद्धा काळजी घेऊ शकता. सायबर सेल म्हणून विभाग आहे जो तुमच्या मदतीला सदैव तयार असतो. तुमच्या परीने काय करू शकता तर जसं मी म्हटलं, व्हॉट्सॲप अनइन्स्टॉल करून परत इन्स्टॉल करणे, फोन फॉर्मॅट करणे, फॅक्टरी रिसेट एक सेटिंग असतं त्यानुसार फॅक्टरी रिसेट करणे. शक्यतो सायबर सेलला कधीही मदतीसाठी गेलात तर ते जास्त योग्य राहील.
मॅडम, हॅकर्स शब्दाचा उल्लेख आपण केला, नेमका हॅकर्स म्हणजे कोण असतात आणि हॅकिंग आपल्यावर कितपत वाईट परिणाम करतं हॅकिंग?
हॅकर्स म्हणून एक असा शब्द तुम्ही ऐकला असाल. हॅकर्स म्हणजे अशा व्यक्ती असतात की जो एक प्रोग्राम लिहितात आणि त्या प्रोग्रामद्वारे आपल्या फोनमध्ये तो प्रोग्राम एकदा आला की आपली माहिती त्यांच्यापर्यंत पोचते. सो अशा लोकांना आपण हॅकर्स म्हणतो. ते हॅकर्स आपला डेटा घेतात, त्याला आपण हॅकिंग म्हणतो. मग अशी काही हॅकिंगची उदाहरणं आपल्या भारतात काही वर्षापूर्वी ए I I am एसचा डेटा हॅकर्सने हॅक केला होता. त्यांच्या पाच कॉम्प्युटर सर्व्हर्स म्हणतो आपण त्याला, त्या पाच सर्व्हर्सचा मेडिकल डेटा, पेशंट्सचा मेडिकल डेटा त्यांनी हॅक केला होता. मेडिकल डेटा जाणं म्हणजे त्यांचे काय आजार होते, त्यांच्यावरती काय उपचार केले गेले, ही सगळी माहिती त्यांच्या हॅकर्सने हॅक केली. आता ह्याच्यात नामांकित व्यक्तींचं देखील डेटा असण्याची शक्यता असते आणि त्याच्यावरून पैशाची मागणी करणं हे सगळं होऊ शकतं. दुसरं उदाहरण मी मगाशी दिलं तर रिटेल सुपर मार्केटचं बिलिंग सिस्टीमबद्दल मी माहिती दिली. हॅकर्सने ती बिलिंग सिस्टीम बंद पाडली. ती बिलिंग सिस्टीम परत सुरू करायला सत्तर मिलियन डॉलरची मागणी केली आणि एकदा का त्यांना ते पैसे दिले की ते परत ती सिस्टीम जशी आहे तशी पूर्ववत करून देतात, पण त्या बदल्यात पूर मोठी पैशाची मागणी केली. दुसरं, चेन्नई कॉर्पोरेशन, आपल्या भारतातलं चेन्नई कॉर्पोरेशनचे पीसीज हॅक केले गेले होते, त्यांनाही पैशाची मागणी केली गेली होती. तिथल्या काम करणाऱ्या लोकांचं म्हणणं होतं की तसेही आम्ही हे पीसी काढून टाकणार होतो, त्यामुळे ते बंद आहेत, ते बंद राहू देत, त्यामुळे त्यांनी ते पैशाची मागणी दिली नाही. आपल्या मुंबईत देखील दोन हजार बावीस साली मुंबईचं जे पॉवर ग्रीड आहे, इलेक्ट्रिसिटीचं जे नेटवर्क आहे ते हॅक केलं गेलं होतं आणि त्यामुळे पूर्ण ब्लॅकआउट म्हणजे नो इलेक्ट्रिसिटी. सगळ्या ज्या नामांकित कंपन्या आहेत ह्यांचा जो डेटा आहे, त्या कंपनीचा डेटा आहे ते त्या हॅकर्सने मिळवला होता आणि त्याच्या बदल्यात पैशाची मागणी केली जात होती. आणि शिवाय काही महिन्यांपूर्वी तुम्ही मायक्रोसॉफ्ट बंद पडलं होतं असं जर काही ऐकलं असेल तर ते हॅकर्सनी क्राऊड स्ट्राईक अटॅक म्हणून एक सॉफ्टवेअर आहे, त्याच्यामुळे हे मायक्रोसॉफ्टचं सॉफ्टवेअर बंद पडलेलं, त्यामुळे एअरलाईन बुकिंग होत नव्हतं, बँक्स बंद पडलेल्या, सगळं रिटेल पेमेंट्स बंद पडलेले, ए टी एम मशीन्स बंद पडलेल्या. तर ही सगळी उदाहरणं आहेत की तुमचं सिस्टीम जर अपडेटेड नसेल किंवा तुमचे सॉफ्टवेअर्स कमकुवत असतील तर ह्या हॅकर्सना त्याच्यात घुसून तुमचा डेटा, कंपनीचा डेटा घेता येतो, त्या डेटाचा ते गैरवापर करतात. सो हे टाळण्यासाठी सायबर सिक्युरिटी हे टेक्नॉलॉजी अस्तित्वात आहे.
एकूणच सायबर सिक्युरिटी ही अत्यंत गरजेची बाब प्रत्येकाच्या आयुष्यात झालेली आहे. म्हणजे आपल्या स्वतःच्या माहितीची काळजी घेणे, ती व्यवस्थित हाताळणे, दुसऱ्याच्या हाताला लागू न देणे आणि जर लागलीच तर काय करावं याची माहिती निंबाळकर मॅडमनी दिली, त्याबद्दल त्यांचे आभार. धन्यवाद madam.
Thank you so much sir. धन्यवाद.
या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य होतं संपदा पिलणकर यांचं आणि सादर करते होते योगिराज बच्चे.
तमसोमा ज्योतिर्गमय.
अज्ञानाचा अंधार दूर करून ज्ञानाचा प्रकाश देणारी मालिका जिज्ञासा.
जिज्ञासा.